ए, का उभारली असं?
आलो का हिंडून हिंडून?
कुठे हिंडाय गेलतो?
हा?
माहित नाही काम होत ते.
कुठे गेलतो? रिकाम्याच हाताने आलो का?
हे काय आता बघितलं पहिले ही बघ काय काय आणलंय.
काय आणलं हो?
हा बघ ती बंद बंद तुटले तरी माया एवढे पण आणले तुला खायला.
अबू
बंद तुटतीस तर पिशवी आणली आहे बघ. दोन्ही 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 बघ.
लय वज आहे की. शेंगा आणला वाटाण्याच्या.
हा मग काय काय आणलं?
चला बघू काय काय आणलंय. चला चला की बघू काय काय आणलं, काय काय आणलं, काय.
हा काय काय असं काय काय आहे? हा, चल बघ. ए तू काय म्हणलं रिकाम आल्या आल्या.
तुम्ही म्हणता हिंड मागतेस खायला का नाही?
म्हणलं खायला लय ही आहे.
काय लाचर का मी?
कोण खायला लाच नाही म्हण.
मग
बघ ते आणलंय खा. का लाच म्हणलं का खायला लय विचारीन म्हणलं, लाच नाही म्हणलं.
हे काय
डाळिंब.
एवढे?
हम्म
फक्त चार.
हम्म ते कसे आहेत?
हा
100 रुपयाचे अर्धा किलो.
100 रुपयाच्या.
ते तेवढ्या चार 100चे आहेत.
ह्याच्यात नारळ
ती शेंगा 100च्या, नारळ 120ची.
120चे.
हा आहे का?
अजून दुसरं काय आणलं नव्हतं खायला? गोड काय?
काय खाते चांगलं गोड आहे बाहेरचं खात जा म्हणतो ना तुला.
गोड
चांगलं ते आणलं ना फळं ही, ते शेंगा आणल्यात वाटाण्याच्या, ते खायच्या. दोन नारळ ते आणलंय पाणी प्या का सारखं सारखं ही आणलं नाही ते आणलं नाही. कवा काय समाधानी नाही माहित नाही आणलंय बाबा खरं.
पेढे ते आणायचे की?
काय पेढे ते आणायचे म्हणती, पेढेच खा.
आ
कालच म्हणते का आणली?
तुम्हाला माहिती मला पेढे आवडतात तर.
तुला काय काय बी आवडत आहे.
दोन आणलं नारळ का ना?
मग दोन नारळ
वाजायले पाणी
वाजायला लागले का? तिला फुल आहे त्याच्यात वाजत नाही.
ह्याच्यात वाज नाही, ह्याच्यात वाजायले.
मग ते तिला फुल असतंय त्यात वाजतंय का? ते थोडं कमी असलं की मग ढवळत आहे असं, मग तेव्हा वाजत असतंय. कळलं का? काय
पिऊ का मग अर्धा? पिऊ का?
पी ना, पी पी इळ्यानं ती.
आ फोडून द्या मला. देतो का फोडून?
हो ती इळ्यानं हे कर ना, इळ्याचा टोक आहे का त्यामध्ये हे कर.
मग राहू दे, उद्या पेते सकाळ सकाळी.
का पी की आता.
सकाळ सकाळ पेते की
बस सकाळ सकाळी पी. कवा पी, मला काय करायचं कवा का पिणार?
अनुषा पोटी.
हा
हो
ते शेंगा आणल्यात वाटाण्याचा.
काय देऊ का तुम्हाला?
तो खा ना आधी, तू पोट भरून खान पुन्हा मला विचार.
नाही का तुम्हाला?
मग मला
राहू द्या मग खाते एकटी.
नाही खात आहे.
बघा पुन्हा पाठ झालं मला काय सांगायचं नाही.
काय सांगायचं नाही, मी खाऊन आलोय.
आ
मला नको लगे लाग हे जेवाय बिवाय काय आहे का नाही?
वाट जेवायला मला.
भाजीच नाही केली.
नाही केली? आवड आहे की मग भाजी नाही केली.
तुम्ही काय खाऊन येताना वाटलं मला? बाहेर गेल्यावर खाऊन येताव की तुम्ही?
काय खाऊ का? काय खाऊ?
हा.
काय बोलते सांग का अजून?
सकाळी मी उपाशी गेलो, म्हणलं पुरी भाजी खाऊन येतो मी आता.
उगा उगा म्हणलं की लगे खरं खरंच माहिती पुरी भाजी उगा उगा म्हणलं.
हो का म्हणताव?
दवाखान्यात जातोय का पुरी भाजी कुठे काय खायला जातोय? डॉक्टरने सांगितलं तसलं काय खात जा नका. तुझ्या नाही माझं एवढं म्हणलं असं पुरी भाजी लगे तेवढ्यावर तुझं ध्यान आहे.
हं. बरं, तुमच्या तोंडाला येते मग.
हा, होय.
नाव.
पुरी भाजी.
म्हणलं नव्हतं पुरी भाजी खातो म्हणून.
काय? उगा म्हणलं होतं का? खरं नाही. उगा म्हणलेलं बी तुला कळत नाही बाबा.
सकाळपासून उपाशी आहोत का?
कोण?
तुम्ही?
मग काय त्याच्यातल्या दोन तीन शेंगा खाल्यात फक्त ह्याचे. मग म्हणलं बायकोनं काळजीने तुला असं म्हणलं भाजी भाकर करून म्हणून जावं म्हणलं.
बर.
तू तर काय हो तेवढं तू खा की आता शेंगा आहे तुला आणतो मी खायला, पण मला करून ठेवू जाऊ नको.
हा, खाऊन येतो मला वाटलं कशाला करू आता भाजी. हं? बर, करते लगेच भाजी करते हा?
हा
लगेच करते.
तुला थोडस ना किव येत नाही काय की माझी जेवाय बनवावं हे.
अहो, तुम्ही खाऊन येता मला म्हणून मला काय माहिती.
काय खाऊन आलं का कधी?
कधी बी गेला की येता जेवण करून.
हा येतं जेवण करून बोलते तुला पटतंय बाबा.
बर, करते म्हणले की भाजी.
कवा सकाळपासून उपाशी आहे ना, आता कवा करणार? आता करायला उशीर लागणार.
आता किती वाजले बघा काय.
हे असले ना मग, असले ना माझी तब्येत वाढायला झाली रोज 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 रोज.
हं.
स्वतःच बघ कशी वाढायला तब्येत.
काय?
हा स्वतः खायचं, आमचं टेन्शन घ्यायचं नाही. कधीतरी करून द्यायचं म्हणा नाही.
खावा झाला तुम्ही.
कोण तूच का?
लय की.
काय मला भाकर भाजी बनवीस का तू? होय हा स्वतःच बघायचं, नवरा यायला खाया त्या बनवायचं भाजी भाकर.
बर, बनवते म्हणले की एवढं काही करायचंय.
काय बनते कवा?
हा. नाही, राहू दे मग.
काय राहू द्या
नाही बनवत मग.
बनते आता का म्हणीन तवा.
हं?
अरे सकाळपासून उपाशी आहे, माझ्या पोटात घास नाही. त्याच्यातल्या फक्त दोन तीन शेंगा, तीन का शेंगात पोट भरतंय का?
मग खावा की शेंगा. भाकर आहे, खावा चटणी बरं भाकर.
तू खा की चटणी बरं, तू खा भाजी भाकरी बरं.
भूक लागली तर. हा.
तुला आणतो मी खायला चांगलं चांगलं आणि तू मग
थोडं खावा की लय भूक लागली तुम्हाला, थोडं खावा. भाजी करूस तर दम नाही मग.
दे मग मला चटणी भाकर दे.
या बसा. या की मग बसा चला.
दे ना मग आधी
लगेच देते.
दे काय तरी खाऊ दे.
चटणी भाकर तर खाऊ वाटत नाही.
नाही खातो मी, दे दे खाऊ दे.
हा. लय खाता.
काय खातो म्हणायचं, मला भूक लागली खरंच का? माझ्या पोटात अन्न नाही, खरं अन्न नाही.
या.
हा, दे.
या की मग.
तुझ्या लागलंय ना, तू उठत ना देतो ना दे. कधी काय बनवून ठेवत नाही म्हणलं, आज तरी बनवून ठेवलं असेल बाबा जेवायला.
या चला.
जा जा.
चटणी देऊ? थोडी चटणी देऊ का?
हा हो ती
चटणी देऊ? बसा मग.
तू खाल्ली अशीच भाजी.
मी सकाळी जेवलेली आहे मी बी. बसा खाली, चटणी भाकर.
सकाळी मी सकाळी त्या जेवलोय का?
डाळ होती की मुगाची.
अयो आणि दे लवकर ठीक आहे ठो.
थांबा.
ठेवते.
ते खाऊ दे काहीतरी, पोटाला खावं लागेल ना, चटणी आगर काय.
थोडी टाक चटणी, तेवढी मोठी नको.
बस काय एवढे?
बस, त्या तेल बिल टाक म्हणजे. बघा ही चटणी आणि भाकर.
जरा भाकर.
बघा, आता युट्यूबला व्हिडिओ टाकतो नक्की, चटणी भाकर देते म्हणून.
आ, भाजी करूस तर बी दम नाही.
हा, आता युट्यूबला व्हिडिओ टाकतो, चटणी भाकर नाही, चटणी भाकर खावं लागायला लागली मला आता. एवढी माझ्या वाईट परिस्थिती आहे, एवढे वाईट दिवस आहेत, आण देतो या पोरीनं.
करतो की आता स्वयंपाक.
हा, 10 वाजायचे स्वयंपाक करायला. हम्म.
खावा गप.
खा बरं एक घास, तुला कळतंय कसं असतं ते. गप.
टमाटर पिळायचं का यात?
पिला. दे पिळतीची टमाटर दे, ते तांबडी चटणी न ठेसा.
टमाटर कापून टाक, चटणी मीठ टाकून खाते. खरं जेवलं ना? मला विश्वास आहे नाही तुमच्यावर.
काय?
तुम्ही काय खाल्लं ना म्हणून बाहेर.
कुठं काय खाल्लंय का?
हा?
पैसे आहेत का माझ्यावर? ते तुला आणलंय होते पैसे ती. दे लवकर, खाऊ दे. बाहेर खाऊ दे. तुला तर बाहेरचं जावं द्या, बाहेरचं खाई, बाहेरचं चांगलं नसते खाणं सारखं रोज रोज. अरे बाबा, खावं लागत चटणी भाकर तर आता बनवील नाही म्हणजेच का नाही?
बरं, खावा.
कालून भाकरी.
हे करा मिक्स. आणा इकडं, करते.
हा. नाही आता आम्ही आम्ही करा म्हणतो खातीन पण हे बी.
होय.
एवढी लई लहान राहायचं तू.
टाकू का चटणी थोडी?
हा हा.
नग.
नाही ग, बघ नका आता माझ्या तोंडाकडे जा.
नाही बघत.
तोंडा मग थुका गेलाय काय होते होय.
नाही की म्हणलं, मी जेवले सकाळीच काय.
हम्म.